नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपला माणूस आपला उमेदवार या सदराखाली आपण विविध उमेदवारांशी चर्चा करतो, त्यांच्यावर गप्पा मारतो आणि त्यांचे पुढचे आगामी निवडणुकींच्या संदर्भातले विजन जाणून घेतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक अतिशय उच्च शिक्षित तरुणी आलेली आहे, जी प्रभाग क्रमांक 6 तळेगाव दाभाडे नगर परिषद येथून इच्छुक आहे, अपूर्वा अभिजित काळोखे. अपूर्वा, तुझं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
सर्वप्रथम अपूर्वा, मला तुझं सासर आणि माहेर याविषयी ऐकायला आवडेल.
अच्छा, नमस्कार. माझं नाव अपूर्वा अभिजित काळोखे. माझा जन्म तळेगावातला आहे. माझं माहेरचं नाव अपूर्वा नंदकुमार शेलार. आज सामाजिक आणि राजकीय ह्या दोन्ही पार्श्वभूमी असलेल्या फॅमिलीजमधनं येते. माझे आजोबा कैलासवासी BS Gade Patil हे 1980sमध्ये आमदार होते मावळचे. त्यानंतर माझे आजोबा कैलासवासी अण्णासाहेब शेलार हे त्या काळी BSc agree होते. त्यांचं शेती आणि शिक्षण क्षेत्रात खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर माझे आजोबा शिक्षण महर्षी कृष्णराव भेगडे यांचंसुद्धा आज मावळच्या शिक्षण क्षेत्रात म्हणा, ओव्हरऑल सगळ्याच ह्याच्यात खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर माझे वडील नंदकुमार अण्णासाहेब शेलार हे देखील तळेगावातील विविध शिक्षण संस्थांवर कार्यरत आहे. आणि सासरचं म्हणाल तर माझे सासरे अशोक ज्ञानोबा काळोखे हे गेली 40 वर्ष समाजकारणात आहेत. त्यांनी Rotary Club of Talegaon, Lions Club of Talegaon, Friends of Nature किंवा वैयक्तिक लेवलला सुद्धा खूप समाजकारणमध्ये ते इन्व्हॉल्व आहेत. माझ्या सासूबाई नीता अशोक काळोखे ह्यासुद्धा गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये निवडून येऊन नगरसेविका होत्या. त्यांच्या कार्यकाळात सुद्धा भरपूर त्यांनी चांगली कामं केली आहे. त्यामुळं शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय अशा सगळ्या पार्श्वभूमी असलेल्या फॅमिलीजमधनं मी येते, ह्याबद्दल मला खूप छान वाटतंय.
खूपच छान अपूर्वा. आता हे झालं तुझं सासर आणि माहेरकडच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल. आता मला तुझ्याबद्दल सांग, तुझं शिक्षण काय झालेलं आहे, तू कुठे शिक्षण घेतलेलं आहेस?
माझं फर्स्ट टू 10th हे शिक्षण तळेगावातील माउंट सेंट ॲन कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये झालं आहे. त्यानंतर ज्युनियर कॉलेजसाठी मी निगडी येथील सेंट अर्सलाजमध्ये 11वी 12वीचं शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर माझं बॅचलर हे बॅचलर इन अकाउंट अँड फायनान्समध्ये झाले आहे. ते पुण्यातील SNDT women's युनिव्हर्सिटीमधनं झालं आहे. आणि मास्टर्स हे कमिन्स कॉलेजमधनं झालं आहे. त्यात मी MBA in family business management केलं आहे. तर ते सुद्धा कमिन्स कॉलेज पुणे इथनं झालेलं आहे.
वा, फारच छान. म्हणजे तू एक उच्च शिक्षित तरुणी आहेस. तर आता मला सांग की तुझं सासर आणि माहेर या दोन्हीकडनं तुला समाजकारण, राजकारण हा वारसा लाभलेला आहे. तर आता आगामी निवडणुकांच्या संदर्भात जर पाहायला गेलं तर तू कुठलं विजन घेऊन या निवडणुकांना सामोरं जातीयस?
आज आपण बघितलं की तर तळेगाव हे एक मुंबई पुणेचं सेंटर आहे. आज आपण एवढ्या छान हवामान असलेल्या, निसर्गाने नटलेल्या एका मी टाऊन म्हणणार नाही, हे तळेगाव हे आता अर्बनायझेशनच्या दृष्टीने मोठं होत आहे. आज आपल्या बाजूला MIDCs असतील किंवा इंडस्ट्रियल पार्क्स येत आहेत, जे रिअल इस्टेट डेव्हलपमेंट आहे, त्यामुळे तळेगावचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट, तळेगावची इकॉनॉमी हे एका वेगळ्या लेवलला येऊन आता आली आहे. तर आपण सुद्धा, म्हणजे माझं विजन हे सुद्धा त्या लेवलसाठी मी बघत आहे की जर आज आपण बघितलं की हे एक सेकंड होम म्हणून खूप साऱ्या पुणे, मुंबई किंवा बाहेरच्या लोकांसाठी तळेगाव हे एक सेकंड होम आहे. तर आपण त्यांना असे काही फॅसिलिटीज देऊ शकतो का की जेणेकरून जे मेट्रोपॉलिटन सिटीज किंवा स्मार्ट सिटीजमध्ये जे डेव्हलपमेंट आहे तर त्या दृष्टीने आपण ते तळेगाव इन्कल्केट करायचं किंवा ते इम्प्लिमेंट करायची जी काही धोरणं आहेत ती आम्ही आत्ता बघत आहोत. तर जसं की आपण बघितलं की पहिली मला वेस्ट मॅनेजमेंट हे खूप मोठं एक टॉपिक म्हणू शकतो की ज्याच्यावर खूप काम करण्याची गरज आहे. आज आपण तळेगावात बघतो की कचऱ्याच्या गाड्या, ती जी लोकं येतात, ॲक्च्युली कचरा करणारे आपण आहोत, ते आपल्यासाठी इतकं करत आहेत, आपण एक 5 मिनटंसुद्धा त्या गाडीच्या इथे उभं नाही राहू शकत.
बरोबर.
पण ते जे लोकं कचरा आपण करणारे आहोत, पण आपण त्यांना जे ते आपल्यासाठी करतात ते एक आपण म्हणू शकतो की स्मार्टली, मशिनाइज्ड वाईज, की ज्यासाठी लोकं आज रोजगार म्हणून ते करतात, पण त्यामध्ये पण आपण काय इनोव्हेशन करू शकतो की जसं आज आपण पुण्यात बघतो आदर पुनावाला हे ई वेस्ट मॅनेजमेंट हे त्यांनी एक स्कीम चालू केली आहे. तर तसं काहीतरी वेस्ट मॅनेजमेंटच्या दृष्टीने आपण तळेगावात काय करू शकतो. आपण दुसरं बघितलं तर इंदोरमध्ये ते भारतातलं जवळजवळ नंबर 1चं स्मार्ट सिटी आहे, की तिथलं जे वेस्ट मॅनेजमेंट कल्चर कसं आहे, ड्राय आणि wet waste, e waste, hazardous waste हे कसं सेग्रिगेट केलं जातं हे आपण, कारण आज आपल्याकडे इंडस्ट्रियल सेक्टर आहे, रिअल इस्टेट सेक्टर आहे, एन्व्हायरमेंटल वाईज आज आपण एवढ्या छान एन्व्हायरमेंटमध्ये राहतो, आपली हवा पाणी इतकं शुद्ध आहे, तर आपली बेसिक जबाबदारी ही आहे की आपण आपला परिसर स्वच्छ कसा ठेवू शकतो.
1, राईट.
जसं आपण पुण्यात बघतो की प्रत्येक सोसायटीच्या खाली एक स्वतःचं डम्पिंग आहे, भलेही ते छोटं का असेना, पण जे पालापाचोळा असतो तो एका ठराविक ह्याच्यात डंप केला जातो की त्यांचे काही पर्टिक्युलर केअरटेकर्स असतात, ते जे आठवड्याला त्याच्यात खत घालणं किंवा असं काही असं.
बरोबर.
तर पहिली आपण ते हे केलं पाहिजे की प्रत्येक म्हणजे प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये असं काहीतरी करून की ज्याच्याकरून ठीक आहे ड्राय वेस्टपासून आपण चालू करू की हळूहळू मग आपण वेट वेस्ट असं काही की आपला परिसर स्वच्छ कसा राहू शकतो, हे माझं मेन पहिलं टार्गेट असणार आहे की तळेगाव हे स्वच्छ आणि सुंदर अजून जास्त कसं आहेच आहे ते, पण अजून कसं करू शकतो.
अजून खूप छान मुद्दा अपूर्वाने इथं मांडलाय. वेस्ट मॅनेजमेंट या विषयावरती तिला काम करण्याची आवड आहे. आणि या व्यतिरिक्त आता एक तरुण चेहरा म्हणून तू अजून काय काय तुझे विजन आहेत पुढे?
जसं मी तुम्हाला सांगितलं की एक आपण ओपन डेटा पोर्टल म्हणून एक पोर्टल ओपन करतोय की ज्याच्यामध्ये सपोज आज एक कॉर्पोरेटर किंवा एक नगरसेवक जे काही फंड्स येत आहेत ते कसे युटिलाइज करतोय. सपोज एखादा प्रोजेक्ट डेव्हलप करतोय तर त्या प्रोजेक्टचं डेव्हलपमेंटचं स्टेटस काय आहे, ते काम कुठपर्यंत आलं आहे, ह्याबद्दल नागरिकांना व्यवस्थित माहिती मिळायला पाहिजे की आज हे प्रोजेक्ट आहे, ह्याचं डेव्हलपमेंट स्टेटस इतकं आहे, हे पूर्ण व्हायला इतका टाईम लागणार आहे, किंवा कोणाची काही कंप्लेंट असेल, क्वेरी असेल, सजेशन असेल. आपण मेन सजेशन is आहेत, कारण आजकाल आपण प्रत्येक जनरेशनच्या यूथचे सजेशन्स घ्यायला पाहिजे. तर एक असं पोर्टल की ज्याच्यामध्ये नगरसेवक आणि तिथल्या जे नागरिक आहेत त्याच्यात ट्रान्सपरन्सी राहिली पाहिजे. त्यांचे सजेशन्स, त्यांचे व्ह्यूज, रिव्ह्यूज म्हणू शकतो, फीडबॅक्स हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तर आम्ही एक ओपन डेटा पोर्टल खोलतो आहोत की ज्याच्यामध्ये इन जनरल तिथे राहणाऱ्या लोकांसाठी जे काम करतोय किंवा हे त्यांचं अपडेट दोघांमध्ये राहिलं पाहिजे. प्रत्येक होम टू होम, आता सोशल मीडिया किंवा AIच्या जनरेशनमध्ये आपण त्याचा जास्तीत जास्त वापर कसा करू शकतो, तर मग हे एक प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यामध्ये आपण वन ऑन वन कनेक्ट राहू शकतो, की प्रत्येक वेळेस तुम्ही आता फोन किंवा व्हॉट्सॲप करण्यापेक्षा
मला तेच एक विचारायचं आहे, म्हणजे या केसमध्ये तुम्हाला प्रत्येक उमेदवाराला पर्सनली फिजिकली जाऊन भेटण्याची गरज नाही आहे, तुम्ही पोर्टल थ्रू कनेक्टिव्हिटीमध्ये राहू शकता.
भेटणं नाही आहे. कनेक्ट नक्कीच. तुम्ही तुमचे रिव्ह्यूज, फीडबॅक, तुमचे प्रॉब्लेम्स हे एका फक्त एक क्लिकवर होऊ शकतं.
ओके. एका क्लिकवर म्हणू शकतो आपण, बरोबर.
तर तो एक आमचा मेन अजेंडा असणार आहे की ज्यात आम्ही ओपन डेटा पोर्टल हे एक ॲप लॉन्च करणार आहोत अवॉर्डसाठी. फ्युचर तळेगावसाठी नक्कीच करू, पण आता तरी आम्ही आमचं प्रत्येक प्रभाग क्रमांक 6साठी एक पोर्टल ओपन करणार आहे की तिथले नागरिक रजिस्टर झाले की प्रत्येकाचे प्रॉब्लेम, सोल्युशन्स, फीडबॅक्स आणि रिव्ह्यूज हे सगळं पोर्टलवरनं हे करणार आहोत.
ओके. हां, हां, हां. रिव्ह्यूज, बरोबर. खूपच छान कल्पना आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की उमेदवारांच्या गाठीभेटी, तर फिजिकली न भेटता सुद्धा उमेदवारांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये राहण्यासाठी ओपन पोर्टल तुम्ही लॉन्च करताय. खूप छान आयडिया आहे. या व्यतिरिक्त अजून तुला काय काय समस्या तुझ्या प्रभागात जाणवतात आणि त्यावरती तुला काम करायचं आहे?
माझ्या प्रभागात बघितलं तर माझ्या सासूबाई ह्या गेले 5 वर्षापूर्वी नगरसेविका होत्या. त्यांनी बेसिक नेसेसिटीज आपण म्हणतो, रोड, रस्ता, पाणी, लाईट हे सगळं बेस्ट करून केलेलंच आहे. त्यांनी जे काम केलं आहे ते त्यांनी आत्तापर्यंत एकदम परफेक्शन आणि बेस्ट, की असं नाही रस्ते केलेत परत 2 वर्षांनी नाही, त्यांनी जे काम त्या काळात केलं आहे ते एकदम परफेक्ट केलं, म्हणजे की बाबा जेणेकरून सारखं ह्याच्यात नाही, त्यांनी झिरो करप्शन म्हणू शकतो, कधी झिरो करप्शनमध्ये सगळी कामं केली आहेत. कधी त्यांनी पॉलिटिक्सपेक्षा मला वाटतं की समाजकारण हा वारसा आमच्याकडे जास्ती आहे.
समाजकारणावर.
त्यांनी इनरव्हील म्हणा किंवा लायन्स क्लब म्हणा, ह्या ह्याच्यातसुद्धा इतकं स्वखर्चातनं कामं केली आहेत की फूल आपल्याकडनं फूल ना फुलाची पाकळी पण समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो ह्या दृष्टीने त्यांनी कामं केली आहेत. त्यामुळं त्यांनी जी कामं केली आहेत त्यात थोडं ॲड ऑन कसं करता येईल, ती आपण एका नेक्स्ट लेवलला कसं नेणार, तर ह्यासाठी मी नक्कीच थोडंसं प्रयत्न करेल.
एक महिला म्हणून तुझ्या प्रभागातील महिलांसाठी तुला काही असं ठोस करायचं आहे का?
ओके, तर महिलांसाठी आता मी असं म्हणणार नाही की आपण महिला सक्षमीकरण केलं पाहिजे किंवा आपण महिलांसाठी, महिला ऑलरेडी त्यांच्या क्षेत्रात सक्षम आहेत, पुढे आहेत. त्यांनी आज आपण विविध क्षेत्र बघतो, त्या सगळ्या ह्याच्यात त्या जे काही करतात ते छान आहे, पण त्या क्षेत्रामध्ये ते अजून स्किल्ड वर्क किंवा स्किल्ड लेबर आपण कसं करू शकतो, तर ह्याच्यावर माझा जास्ती भार राहील की बाबा माझ्या प्रभागातील ज्या महिला आहेत त्या पर्टिक्युलर वर्कशॉप्स आपण करणार की ज्याच्यामध्ये बेसिक तर सगळेच करत आहेत, महिला आज प्रत्येक क्षेत्रात उत्तम काम करत आहे, पण ते आपण म्हणू शकतो की अतिउत्तम किंवा वेल इक्विप्ड कसं करणार, तर त्याच्यासाठी इनिशियली माझं असं आहे की pink innovation empowerment for women, की ज्याच्यामध्ये महिलांना आपण असं काहीतरी स्किल्ड वर्कशॉप्स देणार की ज्याच्यामुळे त्या ज्या क्षेत्रात आहेत त्यात अजून पारंगत कशा होतील, किंवा विविध वर्कशॉप्स असे घेणार की जे आजच्या सोसायटी वाईज किंवा आज जे डेव्हलपमेंट चाललं आहे त्याच्या रिलेटेड असू शकतात.
बरोबर. अजून हां. हां. हं, हं, हं.
की जसं की आपण म्हणतो की आपण शिवण क्लास हे ते ऑलरेडी आहे, महिला त्या गोष्टीत पुढे आहे, पण आता फॅशन इंडस्ट्री किंवा रिटेल सेक्टर ह्याच्यात आपण अजून काय करू शकतो, अजून कसे वर्कशॉप्स घेऊ शकतो, किंवा एक पर्सनॅलिटी म्हणून एक कोणाचं डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतो.
हं, हं.
तर ह्यासाठी आम्ही पिंक इनोव्हेशन वुमन एम्पॉवरमेंट म्हणून एक प्रोग्राम लॉन्च करणार की ज्याच्यामध्ये फक्त आपण आहे त्याला छान अजून कसं करता येईल, एक स्किल्ड लेबर आपल्याकडे पाहिजे की जेणेकरून आज आपल्याकडे MIDC, Talegaon MIDC आहे, मल्टीनॅशनल आणि इंटरनॅशनल कंपनीज इन्व्हेस्ट करत आहेत तळेगावात, तर आपल्या इकडच्या नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल, ते कसे स्वतःला एम्पावर करतील, तर ह्याबद्दल जास्ती करून आम्ही काम करणार.
हं, हं.
तर ते मी ॲक्च्युली पॉलिटिक्स हे एक मीडियम बघते सोशल वर्क करायचं. हे एक पॉलिटिक्स हे माध्यम आहे गुड सोशल वर्क करायचं. कारण आज मी जसं बोलते की माझे सासरे गेले किती वर्ष समाजकारणात आहेत, की त्यांनी तळेगावची जी शवदाहिनी आहे की 2012-13 साली त्यांनी रोटरीच्या माध्यमातनं केली आहे. त्यांनी स्वखर्चातनं काही की रोडची कामं केली आहेत किंवा खूप साऱ्या ठिकाणी आपण म्हणजे त्यांनी आपण बोलतो की अंगणवाडीसाठी कपाट वाटपाचं काम केलं आहे. हे त्यांनी खूप स्वखर्चातनं केलं आहे. असं नाही की राजकारणच म्हणजे त्यातनं पैसे हे करू नये. सो इनिशियली माझा बेस हाच आहे की टू do social work, की मी पॉलिटिक्स हे एक प्लॅटफॉर्म बघते to do good social work, की जेणेकरून आपण लोकांसाठी देणं आहोतच, ते त्याच्यासाठीच आपण आहोत. सो माझा अजेंडा असेल की politics is always a medium to do social work.
Okay. अपूर्वाने आत्ताच सांगितलं की राजकारण हा एक उत्तम समाजकारण करण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म म्हणून ती वापरणार आहे. त्याच्याबरोबरच महिलांना स्किल डेव्हलपमेंट अँड पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी तिचे बरेचसे प्रोजेक्ट तयार आहेत, तिच्या डोक्यात त्या कल्पना आहेत व त्या कल्पना ती प्रत्यक्षात राबवणार आहे. तर अपूर्वा, तुझ्या भावी वाटचालीसाठी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.